मुख्याध्यापक शिक्षकाने सोडली लाच, 70 वर्षीय वृद्ध कामाठी कडून घेतली लाच. नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा रचत रंगेहात केली अटक. आश्रमशाळेतील 70 वर्षीय सेवानिवृत्त कामाठी वृद्धाकडून लाच स्वीकारताना शिक्षकाला रंगेहात अटक करण्यात आली. आरोपी लोकसेवक शिक्षकासह मुख्याध्यापकाविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आलाय. नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं सापळा रचून आज दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी ही कारवाई केली. अधिकृत असं की शासकीय आश्रमशाळा जांभई, तालुका तळोदा येथून सन 2014मध्ये कामाठी या पदावरून सेवानिवृत्त झालेले एक 70 वर्ष वृद्ध कर्मचारी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार सन 2007 ते 14 पर्यंतचं प्रोत्साहन भत्त्याचे देयक रुपये 54,956 प्रलंबित होता. सदर देयक तयार करून दिल्याच्या मोबदल्यात आरोपी लोकसेवक प्राथमिक शिक्षक वर्ग 3 भागवत पारायण जगताप हे बक्षीस म्हणून 1500 रुपये लाचेची मागणी करत असल्याबाबत दिनांक 26/8/2025 रोजी नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला तक्रार दिलेली होती. दिनांक 26/8/2025 रोजी शासकीय आश्रमशाळा जांभई बोरद इथं पडताळणी दरम्यान लोकसेवक शिक्षक भागवत नारायण जगताप यांनी तक्रारदार यांचं प्रोत्साहन भत्त्याचं देयक तयार करून दिल्याच्या मोबदल्यात बक्षीस म्हणून 1500 रुपयाची लाचेची मागणी केली. त्याचवेळी आरोपी लोकसेवक मुख्याध्यापक अनिल देवराम झालटे यांनी सदर लाच रक्कम स्वीकारण्यास प्रोत्साहन दिल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर आज दिनांक 28/8/2025 रोजी चिनोदा फाटा तळोदा इथं मागणी केलेले 1500 रुपये लाचेची रक्कम पंचासमक्ष स्वीकारले असता त्यांना रंगेहात पकडण्यात आलं. लाच घेणाऱ्या शिक्षक आणि मुख्याध्यापक यांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्याविरुद्ध तळोदा पोलीस स्टेशन इथं भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 कलम 7(12) अन्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर कारवाई श्री भारत तांगडे, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नाशिक परिक्षेत्र, श्री माधव रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नाशिक परिक्षेत्र नाशिक, श्री सुनील दोरगे, अप्पर पोलीस अधीक्षक, नाशिक परिक्षेत्र नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पर्यवेक्षण अधिकारी प्रशांत भरते, पोलीस उपअधीक्षक सापळा व तपास अधिकारी तथा पोलीस निरीक्षक पोलीस रेश्मा अवतारे, पोलीस निरीक्षक विकास लोंढे, assistant sub inspector Vilas Patil, head constable Vijay Thackeray, Devram Gavit, Hemant Kumar Mahale यांनी कारवाई केली. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार यांनी आवाहन केलं की कोणत्याही शासकीय अधिकारी व कर्मचारी त्यांच्या वतीनं खाजगी इसम शासकीय कामे करून देण्यासाठी मागणी केल्यास अँटी करप्शन ब्युरो 12, जयचंद नगर, नंदुरबार तसेच दूरध्वनी क्रमांक 02564 231009 व टोल फ्री क्रमांक 1064 वर संपर्क साधावा.